नमस्कार, माझं नाव शुभांगी पाटील. मी वाईतून बोलते. मला थायरॉईडचा प्रेग्नन्सीत राहत नव्हती म्हणून औषधं घेतल्यामुळं त्रास सुरू झाला. डिलिव्हरीनंतर वजन कमी झालं नाही म्हणून आम्ही डॉक्टरांनी सांगितलं की थायरॉईड टेस्ट करा. मग थायरॉईड टेस्ट केल्यानंतर लक्षात आलं की भरपूर थायरॉईड वाढलेलं आहे. मग औषधं सुरू केली, पण बाळ अंगावर पित असल्यामुळं 25 mgची गोळी सुरू केली, पण ती हळूहळू हळू वाढत 200 mgवर गेली. मग त्याचे साईड इफेक्ट मला खूप शरीरावर जाणवायला लागले. हातपायाची थरथर, चक्कर येणं, डोळ्यावर अंधार येणं, उठण्या बसण्यासाठी त्रास होणं. मग त्यामुळं वजन वाढलं आणि वजन वाढल्यामुळं माझे मणके सरकले आणि मणक्यांमुळं तर मला रोजचं काम करणंही मुश्किल झालेलं. फार त्रासात मी दिवस पुढे ढकलत होते. आणि त्यातच माझ्या मिस्टरांची शिक्षक असल्यामुळं बदलीची नोकरी असल्यामुळं पुणे जिल्ह्यातनं कोकणात बदली झाली. तिथलं वातावरण आणि तिथलं सगळं सूट व्हायला फार 1-2 वर्ष गेली आणि त्यामुळं आजार वाढत गेला. मग तिथून आम्ही मिरजेला जाऊन औषधं घ्यायचं, रोहातनं परत यायचं. परत ते औषधाचं इफेक्टपेक्षा जाण्या येण्याचा ताण, प्रवासाचं, ह्यामुळे मला जास्तच त्रास व्हायला लागला. मग त्यानंतर औषधं इतकी मूठभर औषधं दिवसातनं कितीतरी वेळा मणक्यांची वेगळी, वजन कमी करण्याची वेगळी, ही थायरॉईडची वेगळी, असं सुरू झालं. कोण सांगेल ते प्रत्येक गोष्ट करायची, व्यायाम हा करा तो करा, त्याचं काहीतरी साईड इफेक्ट व्हायचे, वेगळंच काहीतरी दुखणं सुरू व्हायचं. हात माझे खूप दुखायचे, मसल्स इतके ताट झालेले की हाता कडक कडक हात पाय व्हायचे. आणि एखाद्यानं हात जरी लावला तरी हात इतके कडक कसे काय असं विचारायचे. नेहमी शरीर गरम किंवा चिडचिड व्हायची. TV बघता बघता एकदा मला निरामयचा कार्यक्रम मी बघितला. मग TVचा कार्यक्रम बघताना मला असं वाटलं की आपण तिथं जाऊन आलं पाहिजे. मग मी एक दिवशी मिस्टरांना घेऊन, वाईत आमची बदली झाली आणि त्यानंतर आम्ही मिस्टरांना घेऊन मी पुण्याला गेले. मॅडमना भेटले आणि सरांना भेटले, सरांची अपॉइंटमेंट घेतली, सरांना भेटले. त्यामुळं आम्ही ही निरामयची जी Treatment आहे ती कंटिन्युअस सुरू ठेवली. मग मला बरं एक महिन्यानंतर बराचसा फरक दिसायला लागला आणि बऱ्यापैकी माझं 3-4 किलो वजन कमी झालं, शरीरावरचा ताण कमी झाला, मणके दुखायचे कमी झाले. मी 4 पावलेही चालू शकत नव्हते, ते मी 1-1 किलोमीटर व्यवस्थित न बसता कुठं न थांबता चालायला लागले. मला स्वतःला श्वास वाढलेलं किंवा हृदयावर ताण आलेलं जाणवायचं चालताना किंवा काम करताना दम लागायचा, तो कमी झाला. मला असं वाटतं की माझे थायरॉईडची गोळी आहे ती पूर्णपणे बंद होणार आहे. कारण मी ह्याच्या अगोदर फार डिप्रेशनमध्ये होते, पण आता मला कॉन्फिडन्स आला आहे की माझी आता गोळी पूर्ण बंद होणार, माझं थायरॉईड पूर्ण नॉर्मल येणार आहे. कारण माझं कधीही थायरॉईडचे रिपोर्ट जे नॉर्मल येत नव्हते ते निरामयकडे गेल्यामुळे ते रिपोर्ट नॉर्मल यायला लागले आणि त्यामुळं आता मला निरामयचे खूप खूप धन्यवाद की मला हे कॉन्फिडन्स आहे की माझी गोळी आता पूर्णपणे बंद होणार आहे. धन्यवाद Niraamay.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.